जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील टाके देवगाव ग्रामपंचायतपैकी गणेशनगर या ठिकाणी गेल्या काही दोन वर्षांपासून अनियमित विद्युत पुरवठ्यामुळे सर्वसामान्य नागरिक आणि शेतकरी चांगले पुरवठा नियमित करण्यात यावा यासाठी एल्गार कष्टकरी संघटनेच्या वतीनं मंगळवारी शासनाचा निषेध नोंदवण्यासाठी विद्युत वितरण कार्यालयावर कंदील मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी तब्बल पाच तास कार्यालय परिसरात ठिय्या मांडून आणि जोरदार घोषणाबाजी करत कष्टकरी संघटनेने परिसर दणाणून सोडला होता. दरम्यान यावेळी संबंधित अधिकाऱ्यांकडून लेखी आश्वासन देण्यात आल्यानं तब्बल पाच तासानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं. लवकरात लवकर उपकार्यकारी अभियंता यांनी दिलेलं आश्वासन पूर्ण करावं, अन्यथा येत्या काळात ही आंदोलन केलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला. गोकुळ ढोरे, त्र्यंबकेश्वर.